विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटण्यात गैर नाही, पण त्यांचं कौतुक कशाला करायचं असा सवाल Aditya Thackeray उपस्थित केलाय. Eknath Shinde यांच्या सत्कारापेक्षा एकनाथ शिंदेचं शरद पवारांनी केलेलं कौतुक Uddhav Thackeray ंच्या जिव्हारी लागलंय. Uddhav Thackeray Devendra Fadnavis आणि Ajit पवारांना भेटले, पण त्यांचं कधी कौतुक केलं नसल्याचा टोला Aditya Thackeray Sharad पवारांना लगावलाय. पक्ष फोडणाऱ्यांना आणि पक्ष चोरणाऱ्यांचं कौतुक आमच्याकडून कधीही होणार नाही अशा शब्दात Aditya Thackeray Sharad पवारांना सुनावलंय.
आम्ही जेव्हा जेव्हा भेटलेलो आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही कशासाठी गेलो आहे हे आम्ही जाहीर केलेलं आहे. जी कामं आहेत ती तिथे नेलेली आहेत, आपल्यासमोर तीच आणलेली आहेत. कधी त्यांचं कौतुक केलं नाही आहे Maharashtra त पडझड करण्यासाठी, कधी Maharashtra लुटण्यासाठी कौतुक केलं नाही आहे, कधी Maharashtra त विकासाला दूर करण्यासाठी कौतुक केलं नाही, Maharashtra लुटण्याचं कौतुक केलं नाही आहे.
Eknath Shinde यांना पुरस्कार देण्याविषयी आमचं काही म्हणणं नाही, पण कोणाच्या नावानं देताय याला आमचा विरोध आहे. महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार तुम्ही कोणाला देताय? तुम्ही महादजी शिंदेची प्रतिष्ठा कमी केलेली आहे. तुम्ही तुमच्या पूर्वजांची प्रतिष्ठा कमी करताय, एका योद्ध्याची प्रतिष्ठा कमी करताय. तुम्ही जयाजीराव शिंदेच्या नावानं पुरस्कार द्या, आमचं काही म्हणणं नाही. चला.